हिंदी असो किंवा मराठी मनोरंजन विश्वात काम करणाऱ्या कलाकारांना अनेकदा असंख्य अडचणींचा सामना करावा लागतो. काही वेळा कलाकारांकडे काम नसतं तर कधी जास्त मानधन आकारल्यास लगेच त्यांना रिप्लेसमेंट केलं जातं. याशिवाय काही कलाकारांना तर लुक टेस्ट, मॉक शो झाल्यानंतर अचानक मालिकेचा बाहेरचा रस्ता दाखवण्याची घटना सुद्धा होते. मराठी मालिका विश्वातील अशाच एका लोकप्रिय अभिनेत्रीला काही वर्षांपूर्वी असा अनुभव आला होता. मधल्या काळात काम नसल्याने ती इंडस्ट्रीपासून दूर होती. मात्र आता ती अभिनेत्री पुन्हा एकदा लोकप्रिय मालिकेत झळकणार आहे. मेहंदीच्या पानावर, मानसीचा चित्रकार तो, राधा प्रेमरंगी रंगली, लवलग्न लोचा अशा गाजलेल्या मालिकेमधून घराघरात लोकप्रिय झालेली अभिनेत्री म्हणजेच Akshaya Gurav. छोट्या पडद्यावरील लोकप्रिय अभिनेत्री म्हणून तिला ओळखलं जातं. तिच्या सहज व सुंदर अभिनयाचे हजारो चाहते आहेत. आई कुठे काय करते या मालिकेमध्ये सुद्धा ती झळकली आहे. मध्यंतरीच्या काळात ती काही वर्ष मालिका विश्वापासून दूर होती. तर आता अक्षया पुन्हा एकदा प्रेक्षकांच्या मनात आपलं स्थान निर्माण करण्यासाठी सज्ज झाली आहे. ती सन मराठीच्या आदिशक्ती या मालिकेत झळकणार आहे. आठ मे रोजी प्रसारित होणाऱ्या भागात अक्षयाची मालिकेत ग्लॅमरस एंट्री होणार आहे. आदिशक्ती ही मालिका सन मराठीवर रोज रात्री नऊ वाजता प्रसारित होते. तर अभिनेत्री Akshaya Guravला आदिशक्ती या मालिकेत पाहण्यासाठी तुम्ही किती उत्सुक आहात हे नक्कीच कमेंट्समध्ये सांगा व अशाच मनोरंजन विश्वातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.